नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पितृपक्षात हमखास घरोघरी केली जाणारी aluchi vadi आज आपण करतोय, पण त्याची अतिशय वेगळी आणि एकदम नवीन पद्धत आज आपण शिकणार आहोत. तर दोन वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला aluchi vadi कशी करायची, खुसखुशीत कशी बनवायची, न खाजणारी कशी बनवायची, तर ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे त्यात सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्सही तुमच्या लक्षात येतील. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं थोडासा चिंच पाण्यात घोळवून ठेवला होता आणि तो भिजल्यावर असा कुस्करून घ्यायचा आणि थोडंसं त्याच्यामध्ये गूळ घातला आहे, एक छोटा चमचा भरून, आणि ते मिक्स करून बाजूला ठेवायचं. तर इथे मी घेतली आहे अळूची पानं. तर ही आहे ना अशी तपकिरी रंगाची थोडीशी चॉकलेटी देठाची जी पानं असतात ना, ती आपण अळूवडीसाठी वापरायची आहेत. तर बऱ्याच जणांना ना aluchi vadi खूप आवडतात, पण काय होतं, खाजवते म्हणून ते कोणी खात नाही, गळ्यात खवखवतं ना. तर त्याच्यावर एक उपाय आहे. तर काय करायचं, ह्या ज्या शिरा आहेत ना, त्याच्या शिरांमधून जे पानाचा भाग आहे ना तो असा ओढून काढून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ना, तसं करायचं. आणखीन एक सांगायचं विसरले की पानं आधी ना मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरची जी काही माती धूळ असेल ना ती निघून जाते, त्यानंतर ती वापरात घ्यायची. आता शिरा काढून घेतल्यामुळे त्याच्यामुळे काय होणार, जे शिरांमधला जो रस आहे ना तो वगळला जाणार आणि त्यामुळे आपली वडी आहे ती खाजरी होणार नाही किंवा खवखवणार नाही गळ्यात. आता ते देठाचा भाग फेकून द्यायचा. तर मी इथं सहा पानं घेतली आहेत आणि सहा पानांचे सगळे आतला भाग तो पानाचा भाग काढून घेतला आणि अगदी असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बारीक चिरून घ्यायचा आहे, जशी आपण कोथिंबीर चिरतो तशी. त्यानंतर दोन मूठ हिरवीगार कोथिंबीर धुवून घेतली आणि तीसुद्धा त्याच्याबरोबर बारीक चिरून घेतली आहे. आता हे चिरून घेतलेल्या दोन्ही भाज्या आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये घालायच्या. आता त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा ओवा, एक मोठा चमचा गावरान तीळ मी इथे वापरले आहे आणि एक मोठा चमचा मी इथे हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला आहे. तर इथे तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आता जो चिंच गुळाचा कोळ आपण तयार करून ठेवला तो गाळणीत घाल घालून नाही का असा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं काही घाण असेल, खराब असेल तर ते बाजूला निघून जाणार. आणि खाली म्हणजे दोन चमचे रस एवढा आपण त्याच्यामध्ये घातला आहे चिंच गुळाचा. त्याच्यानंतर एक मोठा चमचा मी इथे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर वन फोर्थ कप चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन यात टाकलं आहे आणि ते टाकल्यानंतर मिक्स करायचं. परत एकदा बाइंडिंग चेक करायचं आणि परत एकदा आपण वन फोर्थ कप घातला आहे. तरीसुद्धा इथे बाइंडिंग व्यवस्थित झालेलं नाही आहे, तर आपण मर परत वन फोर्थ कप पीठ घेतलं आहे, पण ते पूर्ण न घालता आपण थोडंसं त्याच्यामध्ये घालायचं आधी आणि थोडं थोडं मिक्स करायचं. आणि शेवटी आपण मीठ घातलं आहे. याचं कारण असं की आधीच तुम्ही मीठ घातलं तर ते जास्त होऊ शकतं, कारण पिठाचं प्रमाण जर कमी झालं तर आपले वड्या ज्या आहेत त्या खारट होऊ शकतात. म्हणून पिठं घातल्यानंतर मीठ घालायचं आहे, म्हणजे त्याचं प्रमाण आपल्याला अचूक लक्षात येतं. त्यानंतर थोडं थोडं अगदी थोडं थोडं पाणी घालून सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे, खूप घट्ट पीठ मळायचं नाही याचं, म्हणजे वड्या आपल्या आतून छान खुसखुशीत होतात आणि खूप जास्त कडकसुद्धा होणार नाही. आता त्यानंतर इथं मी कुकरमध्ये वापरलं जाणारं भांडं घेतलं आहे आणि त्याला तेल लावून ग्रीस करून घेतलं आहे. त्यानंतर आपण नाही का त्या पिठाचे उंडे असे लांबट आकाराचे, सिलेंडर आकाराचे उंडे करून घ्यायचे आहे छान आणि त्याला वरून असं तीळ लावून घ्यायचं. आपण पिठातसुद्धा तीळ घातला आहे आणि वरूनसुद्धा तीळ लावायचं, म्हणजे ते आता जेव्हा ते आपण उकडायला टाकणार तेव्हा ते तीळ त्याला छान घट्ट चिकटून बसतं आणि पडतसुद्धा नाही. आता तीन उंडे त्याचे तयार झाले तर ते आपण कुकरमध्ये ठेवून ना तीन शिट्ट्या इथे मी कुकरच्या करून घेतल्या आहे. तर तीन शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर थंड होईपर्यंत त्याच्यातच वड्या पडून राहू द्यायच्या आणि त्यानंतर त्या बाहेर काढायच्या आहे. म्हणजे आतल्या आत त्या शिजत राहतात गरम वाफेमध्ये आणि त्यानंतर मग आपण त्या आपल्याला हव्या त्या आकारामध्ये म्हणजे जाड किंवा पातळ अशा वड्या कट करून घ्यायच्या आहे. आता ह्या कट केलेल्या वड्या तुम्ही झिपलॉक बॅगमध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवून एक दोन महिने वापरू शकता किंवा किंवा फ्रीजमध्ये ठेवून एक आठवडाभर तुम्ही त्या वापरू शकता. आता आपण तेल तापलं आहे की नाही ते बघूया. तर तेल छान तापलं आहे. त्याच्यानंतर आपण म्हणजे मीडियम गॅसवर तेल तापून घ्यायचं आणि त्यानंतर वड्या त्याच्यात घालायच्या आहे आणि दोन्ही बाजूनी छान आलटून पलटून मध्यम गॅसवरच वड्या सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायच्या. आता आतला भाग थोडासा कच्चा आहे वडीचा, म्हणून तो परत त्याच्यात घातला आहे आणि छान असा तळून घेतला. म्हणजे पूर्ण वडीचा रंग एकसारखा आला पाहिजे अशा त्या तळून घ्यायच्या आहे. सर्व वड्या मी इथे काढून घेतल्या. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा रंग आला आहे आणि खूप छान झाल्या आहे वड्या, अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा झाल्या आहेत. आता इथे मी अर्ध्या वड्या तळून घेतल्या आणि बाकीच्या अर्ध्या वड्या मी अशा बनवणार आहेत की जे वयस्कर मंडळी आहे ते सुद्धा खाऊ शकतील, त्यांना कडक खाल्लं जात नाही, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर काय करायचं, तेल घालायचं आणि तेलामध्ये आपण मोहरी आणि जिरं घालायचं आणि ते तडतडलं की त्याच्यानंतर आपण एक कांदा घालायचा. कांदा जरा गुलाबी झाला की एक टोमॅटो आणि एक छोटा चमचा हळद घालायची आणि टोमॅटो मऊ मऊ होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ होत आला की त्याच्यानंतर मी इथं कढीपत्त्याची दहा बारा पानं बारीक चिरून घेतली, म्हणजे ती खाण्यात जातात आणि ती त्याच्यासोबत परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ज्या अर्ध्या वड्या राहिल्या तर त्या वड्यांचे एका वडीचे दोन भाग होतील असे मी ते कट करून घेतले. आणि त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ आणि थोडीशी एक छोटा चमचा भरून तीळ घातला आहे, म्हणजे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि दोन तीन मिनटं हे छान असं लो गॅसवर तळून घ्यायचं, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. अशी मस्त सॉफ्ट वडी तयार होते, म्हणजे वयस्कर मंडळीसुद्धा याला खाऊ शकते. तर आजची अळूवडीची ही नवीन पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, म्हणजे पितृपंधरवड्यात बऱ्याच जणांना याचा उपयोगसुद्धा होणार आहे. आणि आजच्या रेसिपीबद्दल तुमच्या काही शंका कुशंका असतील तर त्या मला कमेंटद्वारे कळवा किंवा तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा तुम्ही मला शेअर करू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.